तुम्हाला माहीत आहे का मासे किती तास झोपतात? खरं तर मासेसुद्धा माणसांएवढेच तास झोपतात. तर कसं काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जेव्हा बघावं तेव्हा मासे दिवसभर इकडून तिकडे तिकडून इकडेच फिरत असतात. मग ते झोपतात कधी? ते विश्रांती कधी घेतात? इंटरेस्टिंग आहे ना? याचं उत्तर आहे मासे झोपतात, कारण प्रत्येक सजीव प्राणी हा झोपतोच, कारण प्रत्येक सजीव प्राण्याला झोप ही गरजेची असते, कारण झोप ही नैसर्गिक आहे. तुम्ही कधी लक्षपूर्वक बघितलं आहे का? काही वेळेस ते अजिबातच हालचाल करत नाही आणि पाण्याच्या तळाला ते एका जागेवरती थांबलेले असतात. त्यावेळेस ते खरं तर झोपलेले असतात. ते मधूनच त्यांचे पंख हलवतात जेणेकरून त्यांना स्थिर राहता येईल. मासे जेव्हा झोपलेले असतात तेव्हा त्यांच्या पापण्या मिटलेल्या नसतात, कारण माशांच्या डोळ्यांना हे पापण्याच नसतात, त्यामुळे ते आपले डोळे झोपले तरीसुद्धा उघडेच दिसतात. पण किती वेळ आपण त्यांना पाण्याच्या तळाशी शांत बसलेले बघतो? जास्त वेळ नाही, कारण ज्यावेळेस अंधार होतो त्यावेळेस ते त्यांचे झोपण्याचे चक्र किंवा विश्रांतीचा कालावधी ठरवतात किंवा ते दिवसभरात थोड्या थोड्या वेळेसाठी झोपतात. एक एक डुलकी काढतात आणि दिवसभरात ते साधारण जवळपास 8 तास झोप घेतात. म्हणजेच माणसंसुद्धा 7 ते 8 तास झोप घेतात, तसेच मासेसुद्धा 8 तास झोप घेतात. फक्त प्रत्येकाची झोपण्याची पद्धत वेगळी आहे. म्हणजे मासे थोड्या थोड्या वेळाने झोप घेतात, तसे माणसंही फक्त रात्रीची झोप घेतात आणि दिवसा काम करतात. पण माशांचं तसं नसतं. जेव्हा अंधार दिसतो किंवा वातावरणामध्ये जसा फरक होईल तसे ते मासे झोपलेले असतात. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.